ग्रुप ग्रामपंचायत अंबापूर अंतर्गत अंबापूर देवनगर गाव शिवारातील गट नंबर एकवीस येथे दफनभूमीवरील अतिक्रमण तात्काळ थांबवा, वन हक्क दाव्याची सखोल चौकशी करा, अंबापूर पंढरपूर देवनगर ग्रामस्थांची निदर्शने व निवेदन. ग्रुप ग्रामपंचायत अंबापूर अंतर्गत पंढरपूर देवनगर हे गाव एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद पासून अस्तित्वात आहे. या ठिकाणी सर्वसाधारण जनसंख्या ही परंपरागत शेती, मेंढी पालनाचा व्यवसाय करीत आहे. गावास जोपर्यंत कोणत्याही प्रकारची अंमलदारांची व्यवस्था नव्हती तोपर्यंत गावातील कोणत्याही इसमाचा मृत्यू झाल्यास पंढरपूर देवनगर गाव शिवारातील गट नंबर एकोणतीस येथे दफनभूमीत मृत्यू झाल्यास दफन करण्यात येत होते. परंतु काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी या ठिकाणी दफनभूमीवर अतिक्रमण करून कायदेशीर बांधकाम व अधिग्रहण करण्याची सुरुवात केली असून ती तात्काळ थांबवण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली व संबंधित मिळकतीवरील वन हक्क दाव्याची सखोल चौकशी करावी, योग्य ती कारवाई करावी अशी मागणी देखील या ठिकाणी ग्रामस्थांनी केली आहे. या प्रसंगी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तथा मेंढपाळ समाजाचे नेते शिवदास वाघमोडे यांच्यासह अंबापूर पंढरपूर देवनगर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
दफन भूमी हडप करणाऱ्या गाव गुंडांवर कारवाई. दफन भूमी हडप करणाऱ्या गाव गुंडांवर कारवाई. आमच्या हक्काची दफनभूमी, आमच्या हक्काची दफनभूमी. दफनभूमी हडप करणाऱ्या गाव गुंडांवर कारवाई. दफनभूमी हडप करणाऱ्या गाव गुंडांवर कारवाई. हडप करणाऱ्या गाव गुंडांवर, दफनभूमी हडप करणाऱ्या गाव गुंडांवर. देवनगर व पंढरपूर या दफन भूमी हडप करणाऱ्या गाव गुंडांवर कारवाई. दफनभूमी हडप करणाऱ्या गाव गुंडांवर कारवाई. आमच्या हक्काची दफनभूमी, आमच्या हक्काची दफनभूमी. दफनभूमी हडप करणाऱ्या गाव गुंडांवर कारवाई. दफनभूमी हडप करणाऱ्या गाव गुंडांवर कारवाई. हडप करणाऱ्या गाव गुंडांवर, दफनभूमी हडप करणाऱ्या गाव गुंडांवर. मी मेंढपाळ खिलारी समाज अध्यक्ष शिवदास भाऊ वाघमोडे. आज आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन सादर केलं साक्री तालुक्यातील अंबापूर ग्रामपंचायतच्या पंढरपूर व देवनगर ह्या नागरिकांच्या वतीने. अंबापूर व अंबापूर ग्राम ग्रामपंचायतीमधील देवनगर व पंढरपूर या गावात जे अ, गाव जेव्हापासून वसलंय, जे वास्तव्य झालंय, साल एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वद ह्या वर्षापासून गट नंबर एकोणतीस ह्या गट नंबरच्या काही भागावर पंढरपूर व देवनगर व गावातील जे काही लहान मुलं किंवा भगत लोक मेल्यानंतर त्यांची तो अंत्यविधी व्हायची, तर ती अ, गट नंबर एकोणतीस म्हणजे दफनभूमी होती. त्या दफनभूमीवर अंबापूर ग्रामपंचायतमधला एक अ, गावगुंड आणि भूखंड हा माफिया याने अ, पंढरपूर व देवनगर गृ ग्रामपंचायतमधील एकोणतीस नंबरच्या भूखंडाचं वन दावा दाखल करून सनी आणि शासनाची दिशाभूल करून सनी जी जमीन अ, अ, दावा मंजूर करून घेतला आहे, तो दावा रद्द व्हावा याकरता आज आम्ही माननीय अ, कलेक्टर मॅडमांना निवेदन सादर केलं आहे. लवकरात लवकर पंढरपूर व देवनगरच्या ग्रामपंचायतमधील नागरिकांना न्याय मिळावा आणि येणाऱ्या काळात जर या नागरिकांना न्याय नाही मिळाला तर याच्यापेक्षा अजून उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल, याची शासनाने दखल घ्यावी आणि माझे दोन शब्द मी इथं संपवतो.